इंदेवाडी परिसरातून अवैधरित्या गावठी पिस्टल बाळगणाऱ्या संशयित आरोपीस पिस्टलसह अटक, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना शहरालगत असलेल्या इंदेवाडी परिसरातून एका संशयित आरोपीस पिस्टलसह अटक करण्यात आलंय. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई शनिवार दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी केल्याची माहिती सायंकाळी 7 वाजता स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी दिली आहे. जालना जिल्ह्यामध्ये अवैधरित्या गावठी पिस्टल बाळगणाऱ्याची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी दिले होते. त्यामुळे पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी तपास चक्रे फिरवून गुन्हेगारावर कारवाईला सुरुवात केली. दरम्यान दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी इंदेवाडी येथील शुभांगी टी हाऊस येथे आकाश कैलास चिप्पा, राहणार लक्ष्मी नारायणपुरा, मस्तगड, जालना हा गावठी बनावटीचे पिस्टल घेऊन असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. त्यामुळे पोलिसांनी सदरील ठिकाणी जाऊन त्यास ताब्यात घेतलं असता त्याच्या अंगझडतीमध्ये पिस्टल आढळून आलं. या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शांतीलाल चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार देवीदास भोजने, भागवत खरात, सागर बाविस्कर, दत्ता वाघुंडे, अक्रूर धांडगे, सोपान क्षीरसागर यांनी केली आहे.
आज गावठी पिस्टल बाळगणाऱ्या आरोपीचे गुप्त बातमीदाराद्वारे स्थानिक गुन्हे शाखा जालना यांना बातमी मिळाली. त्यावरून माननीय SP sir Shri Ajay Kumar Bansal sir, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर, SDPO city माननीय कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनानुसार गुप्त बातमीची पडताळणी करण्यात आम्ही जालना स्थानिक गुन्हे शाखेचे जे पथक रवाना झाले होते. त्या दरम्यान त्यांना इंदेवाडी येथे एक इसम, ज्याचे नाव आकाश कैलास चिप्पा, राहणार लक्ष्मीनगर, लक्ष्मी नारायणपुरम, मस्तगड जुना, जालना हा मिळून आला आणि त्याच्यासोबत एक गावठी बनावटीचं पिस्टल मिळून आलं. आरोपी व पिस्टल स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतला असून सदरील पिस्टल हे आरोपीने कुठून आणलं आणि त्याचा त्या आणण्यामागे काय उद्देश होता व ते कोणाला देणार होता का, त्याचा कुठे त्यांनी वापर केला आहे किंवा कसे, याबाबत पुढील तपास पोलीस करीत आहे.